नमस्कार मंडळी, recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. मंडळी, तुम्ही रव्याचा उपमा किंवा रव्याचा शिरा तर नेहमी खाल्लाच असेल, पण आज मी रव्यापासून एक वेगळा पदार्थ बनवणार आहे. त्यासाठी मी एका पॅनमध्ये एक वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकले. पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये एक वाटी रवा टाकायचा व अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट टाकायचं. डेसिकेटेड कोकोनट हे घरच्या घरी जर बनवायचं कसं माहीत नसेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता, मी त्याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड करेन. हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. रवा आणि डेसिकेटेड कोकोनट हे व्यवस्थित एकजीव मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्ण शिजवून पण घ्यायचं नाही किंवा पूर्ण कोरडं सुद्धा ठेवायचं नाही, मध्यम आपल्याला फक्त हे ओलसर करून घ्यायचं आहे. हे मिश्रण तयार झालं की एका बाउलमध्ये आपण काढून घ्यायचं व थोडंसं मळून घ्यायचं आहे. जर जास्त कोरडं वाटत असेल तर थोडं गरम पाणी घेतलं तरी सुद्धा चालेल. अगोदर बघायचं की त्याचे गोळे तयार होत आहेत किंवा नाहीत, कारण गोळे आपल्याला एकसारखे तयार करायचे आहेत, कुठेही त्याला चीर वगैरे पडता कामा नये. जर गोळे तयार होत नसतील तर थोडंसं गरम पाणी घ्यायचं व व्यवस्थित ते मळून घ्यायचं. व्यवस्थित त्याचा गोळा तयार करायचा व एक पाच ते सात मिनिटं तसंच झाकून भिजत ठेवायचा, कारण रवा तो फुलतो, फुलल्यामुळं व्यवस्थित त्याचे गोळे तयार होतात. दुसरीकडे मी एका पॅनमध्ये पाणी घेतलेलं आहे, गरम करायचं हे पाणी आपल्याला. त्यामध्येच मी एक हे अशा प्रकारची माझ्याकडे जाळी आहे ती ठेवलेली आहे. तुमच्याकडे जर मोदक पात्र असेल तर तुम्ही वापरू शकता किंवा तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमर वापरला तरी सुद्धा चालेल. मी या पॅनमध्ये पाणी घेऊन मी ते झाकण लावून ठेवलेलं आहे, उकळवायचं आहे पाणी आपल्याला हे. दुसरीकडे माझ्याकडे स्टीलची प्लेट आहे, त्याला असे होल आहेत, त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे मोदक पात्र असेल ते वापरलं तरी सुद्धा चालेल. आपला रवा छान खूप भिजलेला आहे, व्यवस्थित फुललाय चांगला. आता त्याचे गोळे तयार करून घ्यायचे. तुम्हाला अजून जरी वाटत असेल थोडंसं कोरडं आहे मिश्रण हे, तरी सुद्धा तुम्ही गरम पाणी थोडंसं घेतलं तरी सुद्धा चालेल. बघा, त्याचे असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. जास्त मोठे नाहीत किंवा जास्त छोटे नाहीत, मध्यम आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे. आपण ज्या प्रकारे गुलाबजाम वगैरे करतो तशा आकारामध्ये गोळे तयार करून घ्यायचे आहेत. सर्व गोळे तयार करून झाल्यानंतर हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. मग अशा प्रकारे मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. लहान मुलांना तर ही recipe खूप आवडते, कारण एक वेगळा रव्याचा एक वेगळा प्रकार यातून त्यांना खायला मिळतो. नेहमीच उपमा किंवा शिरा खाण्यापेक्षा हा वेगळा पदार्थ दिला तर मुले खूप आवडीने खातात. इकडं पॅनमध्ये पाणी सुद्धा उकळलेलं आहे आणि जे तयार झालेले गोळे आहेत ती प्लेट आता आपण अशीच या पॅनमध्ये ठेवून द्यायची आहे त्या लोखंडी जाळीवरती व वरून झाकण लावायचं आणि एक पाच ते सात मिनिटं याला वाफ द्यायचे.
वाफ दिल्यानंतर हे जे गोळे तयार केलेले ते एकदम असे सॉफ्ट होतात, एकदम मऊ लुसलुशीत होतात, खाण्यासाठी खूप छान लागतात. एक पाच ते सात मिनिटानंतर झाकण उघडून पाहिल्यानंतर बघा हे पूर्णपणे शिजून तयार आहेत. आता हे आपण बाजूला ठेवायचं व दुसऱ्या पॅनमध्ये मी एक ते दीड चमचा फक्त तेल घेतलेलं आहे. जास्त तेल नाही घ्यायचं, फक्त एक ते दीड चमचा तेल घेतलं. त्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरे टाकायचे, थोडासा कढीपत्ता टाकायचा. दुसरं तुम्हाला जर आवश्यक असेल तर तुम्ही मिरची सुद्धा टाकू शकता. मी इथे लहान मुलांसाठी बनवते त्यामुळे मिरची टाकलेली नाही. तुम्हाला आवश्यक असेल तर तुम्ही मिरची टाकली तरी सुद्धा चालेल. व जे वाफवून घेतलेले गोळे आहेत ते सुद्धा यामध्ये टाकायचे व व्यवस्थित हलवत राहायचं. त्यानंतर त्यामध्ये थोडासा गरम मसाला आणि चाट मसाला टाकायचा, कारण चाट मसाला लहान मुलांना खूप आवडतो, त्यामुळे याची टेस्ट सुद्धा खूप छान लागते. व्यवस्थित सर्व मिक्स करून घेतल्यानंतर त्यावरती थोडासा टोमॅटो सॉस टाकायचा. टोमॅटो सॉस तर मुलांच्या खूप आवडीचाच असतो, त्यामुळे टोमॅटो सॉस सुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं. बघा किती छान दिसतायत हे बॉल्स. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्यामुळे तर जास्तच आकर्षक वाटतायत, बघता क्षणी खातील मुलं असा हा पदार्थ झालेला आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा व recipe कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. बघा एकदम असे सॉफ्ट हे बॉल तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे मी या ठिकाणी rava balls तयार केलेले आहेत. recipe कशी वाटली कमेंट करून सांगा व अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.